तर गेल्या काही दिवसापासून नामदेव शास्री यांनी धंनजय मुंडे यांची भेट घेतली आणि त्याचबरोबर जे धंनजय मुंडे होते हे तिथं मठावर मुक्कामी होते. त्यानंतर दोघांमध्ये चर्चा झाली आणि नामदेव महाराज शास्त्री यांनी एक पत्रकार परिषद घेऊन धंनजय मुंडे यांचं पाठराखण केलं. त्यानंतर जे संतोष देशमुख यांचे बंधू आहेत धनंजय देशमुख यांनी देखील ठरवलं की नामदेव महाराजांना भेटायचं. त्याचबरोबर त्यांनी आज नामदेव शास्त्री यांची भेट घेतली. भेटीदरम्यान त्यांचं ऑन कॅमेरा सर्व काही जे बोलणं आहे ते मीडियाने सर्व काही लाईव्ह केलं. त्यानंतर त्यांच्यामध्ये बातचीत झाली की जे धनंजय देशमुख आहे यांनी कशा पद्धतीनं कोण कोण यामध्ये सामील होतं, त्याचबरोबर आमच्या गावाला कोणता पुरस्कार मिळाला आहे, या सगळ्या गोष्टी त्यांनी नामदेव शास्त्री यांना बोलून दाखवल्या. त्यावर नामदेव शास्त्री यांनी म्हटलं आहे की मठ तुमच्या पाठीशी आहे, आम्ही कोणालाही पाठीशी घालत नाही आहे, असं स्पष्टपणे नामदेव शास्त्री यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर धनंजय देशमुख यांनी म्हटलं आहे की तुम्ही आमच्या पाठीशी राहा, तुम्ही कोणालाही पाठीशी घालू नका, कारण माझ्या भावाची क्रूरपणे हत्या झालेली आहे, त्याला न्याय मिळणं गरजेचं आहे. त्यावर नामदेव शास्त्री यांनी म्हटलं आहे मी कोणालाही पाठीशी घालत नाही आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शनच घेऊ नका, असं देखील ऑन कॅमेरा नामदेव शास्त्री यांनी म्हटलं आहे. त्यांनी कुठलीही धंनजय मुंडे यांची बाजू देखील घेतलेली नाही. जर या प्रकरणाबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा.